भाई और बहनों, 70,000 करोड का घोटाला किसने किया? बघा, भाषण सुद्धा करायची गरज नाही, लोकांना सगळं माहिती आहे. अजित दादांनी घोटाळा केला म्हणून मोदी साहेब म्हणले. मोदी साहेबांनी गॅरंटी घेतली की आता अजित दादांना आम्ही शिक्षा देणार, ही मोदीची गॅरंटी आहे म्हणून सांगितलं. काय शिक्षा दिली हो? काय शिक्षा दिली? कमळाबाईच्या मंत्रिमंडळात 5च दिवसात अजित दादांना उपमुख्यमंत्री म्हणून घेतलं गेलं. आणि खातं कोणचं दिलं? अर्थ खातं. म्हणले ह्यांच्या इतकं खायचा अनुभव दुसऱ्या कुणाला आहे? म्हणले ह्यालाच द्या, म्हणले अर्थ खातं. ही परिस्थिती, ही अवस्था बांधवानो, ह्या पद्धतीनं वागणाऱ्या लोकांकडे आता उद्याची लोकशाही वाचवण्यासाठी आपण बघणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं संविधानिक मार्गानं तयार झालेले पक्ष फोडले गेले, सरकार फोडलं गेलं, खोक्याचा आमिष दाखवलं गेलं, पदाचा आमिष दाखवलं गेलं. लोकसभेच्या निवडणुकीत तर म्हणत होते आपकी बार 400 पार. मग त्यांना विचारलं 400 पार कशाला पाहिजे? म्हणले आम्हाला संविधान बदलायचंय. म्हणले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचंय. हे संविधान किती शक्तिशाली आहे हे लोकांनी त्यांच्या मतातनं आताच्या लोकसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलं. जी लोक म्हणत होती आपकी बार 400 पार, त्यांची गाडी 250च्या आत रोखायचं काम जर कोणी केलं असेल तर या बहादर मतदारांनी त्या ठिकाणी करून दाखवलंय बांधवानो. आणि संविधान किती मजबूत आहे, लोकशाही किती मजबूत आहे हे परत परत दर्शवायचं काम इथल्या बहादर मतदारांनी त्या ठिकाणी सरकारच्या डोक्यात उजेड पाडायचं काम केलंय. आपण या ठिकाणी बघितलं असेल, महाराष्ट्रावर मोदी साहेबाचं एवढं प्रेम आहे की लोकसभेची निवडणूक चालू असताना फक्त महाराष्ट्र राज्यासाठी त्या ठिकाणी एक पीक विम्याचं परिपत्रक काढलं गेलं 8 एप्रिल रोजी, आणि ते परिपत्रक काढल्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी विमा मिळू शकत नाही बांधवानो. आलेत कसं या ठिकाणी अशा पद्धतीनं वागणाऱ्या लोकांना.